रडू नको लक्ष्मणा, अरे रडू नको लक्ष्मणा, मराठे मुंबईला जाती, मराठे मुंबईला जाती, मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती, आरक्षण घेऊन येती. अरे तुला कायाला वडापाव देती, तुला कायाला वडापाव देती, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती. अरे रडू नको नवनाथा, अरे रडू नको नवनाथा, मराठे मुंबईला जाती, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती, आरक्षण घेऊन येती. अरे रडू नको, अरे रडू नको सदावर्ते, मराठे मुंबईला जाती, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती, तुला वेल्डिंगचा चष्मा आणून देती. अरे रडू नको सदावर्ते, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप सुंदर आणि छान गाणं तुम्ही गायलात, त्यासाठी धन्यवाद. दादा, तुम्ही कुठले तरी हेल्पलाईन नंबर शेवगाव तालुक्यासाठी देणार होता, ते कुठले नंबर आहेत तुमचे?
आमच्या शेवगाव तालुक्यात कोणाला मेडिकल एमर्जन्सी आली, कोणाची गाडी खराब झाली, कोणाची गाडी पंक्चर झाली, त्यासाठी सगळे असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी आम्हाला संपर्क करून त्यांचे नंबर दिलेले आहेत. त्यांच्या सगळ्याच्या वतीने मी माझा नंबर देतो. माझा चंद्रकांत महाराज लबडे, 9503005258. परत एकदा सांगतो, 9503005258. शेवगावमध्ये कोणत्याही फिटरकडे गेले, माझं नाव सांगितलं किंवा मला फोन लावला तरी चालेल. कोणत्याही शेवगावमध्ये हॉस्पिटलला गेले, तुमचं सर्व निःशुल्क इलाज होईल. पंक्चरचं दुकान कुठं गेले ना, मला संपर्क साधा. ही सर्व बांधवांना विनंती करतो. काही मदत लागली ना तरी आम्ही.